समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आत्ताची बातमी.
आमदार जयंत आसगावकरांनी शिक्षणाचा धागा पकडला असून विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण मिळण्यासाठी जिल्ह्यातील सर्व शाळांना अभ्यासक्रमासह स्मार्ट टीव्ही देऊन आमदार म्हणून यशस्वी कामगिरी केली आहे, असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केले. आमदार जयंत आसगावकर यांच्या फंडातून जिल्ह्यातील सर्व माध्यमिक शाळांना स्मार्ट टीव्ही वाटप समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी खासदार छत्रपती शाहू महाराज होते. आपण आमदार झाल्यापासून जिल्ह्यातील 995 शाळांना प्रिंटर व 800 शाळांना स्मार्ट टीव्ही, सांगली जिल्ह्यात 640, सातारा जिल्ह्यात 873 प्रिंटर व 26 शाळा अँड्रॉइड टीव्ही, सोलापूर जिल्ह्यात 647 तर पुणे जिल्ह्यात 1125 शाळांना प्रिंटरचे वाटप करण्यात आले असून एकूण 5106 इतक्या शाळांना प्रिंटरचे वाटप झाल्याचे आमदार आसगावकर यांनी आपल्या प्रस्ताविकातून स्पष्ट केले. आमदार सतेज पाटील बोलताना म्हणाले की, विद्यार्थी आणि शिक्षण हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आमदार आसगावकर यांनी आपला फंड खर्ची केला आहे. राज्यातल्या कोणत्याही शिक्षक आमदारांनी इतक्या मोठ्या प्रमाणात हे कार्य आपल्या मतदारसंघात केलेले नाही. तर आमदार आसगावकरांनी आपला फंडाचा योग्य वापर केला असून जिल्ह्यातील सर्व शाळांना याचा लाभ होणार असल्याचे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी केले. कार्यक्रम प्रसंगी कोल्हापूर जिल्ह्यातील 800हून अधिक माध्यमिक शाळांना संपूर्ण अभ्यासक्रमासह स्मार्ट टीव्ही देण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष व्ही. बी. पाटील, शिवसेना उबाठा गटाचे विजय देवणे यांचेसह Dada Lad, S. D. Lad, Rahul Pawar, R. Y. Patil, K. K. Patil, Uday Patil यांचेसह कार्यक्रमाला जिल्ह्यातील माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या आमदार फंडातून जिल्ह्यातल्या प्रत्येक शाळापर्यंत साहित्य पोचलं पाहिजे या हेतूनच आपण काम सुरू केलं आणि ज्यावेळी निवडून आलो त्यावेळी आपण धोरण असं ठरवलं की रस्ते गटरसाठी एक रुपयाही द्यायचा नाही. जो काय आमदार फंड येईल तो पूर्णतः शाळा कॉलेजेसकरता खर्च करायचा. आज 5 जिल्ह्यातल्या जवळजवळ 5000हूनही ज्या शाळांना आपलं साहित्य पोच झालेलं आहे. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुरुवातीला मी 955 शाळांना मल्टीफंक्शन प्रिंटर दिला होता. आता जवळपास 800 शाळांना स्मार्ट टीव्ही देतो आहे की ज्याच्यामध्ये अँड्रॉईड किट असेल, माऊस, पेन ड्राईव्ह आणि ज्याच्यामध्ये 5वी ते 10वीपर्यंतचं सॉफ्टवेअर आहे की जेणेकरून आमच्या या बहुजन समाजाच्या ज्या शाळा आहेत मराठी माध्यमाच्या, या शाळेतील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आधुनिक टेक्नॉलॉजीचं शिक्षण उपलब्ध झालं पाहिजे या हेतूनच खऱ्या अर्थानं आपण ही भूमिका घेतलेली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.